तारीख दोन जुलै दोन हजार तेवीस. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा पवार आपल्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या त्रेपन्न आमदारांपैकी चाळीस आमदारांना घेऊन एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या भाजप शिवसेना सरकारमध्ये सामील होतात. मात्र या निर्णयाचा विरोध करत शरद पवार यांनी विरोधी पक्षात राहण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर पाच जुलै दोन हजार तेवीसला अजितदादा पवार यांनी निवडणूक आयोगाला पत्र पाठवलं व राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षपदी अजितदादा पवार यांची निवडणूक नेमणूक झाल्याचं सांगून अजितदादा पवारच पक्षाबद्दल निर्णय घेतील असं पत्र निवडणूक आयोगाला पाठवण्यात आलं. मात्र शरद पवार यांनी पक्षाच्या दोन गटात विभागणी न झाल्याचं सांगून काही व्यक्तिगत आमदारांनी सत्ता पक्षात जाण्याचा निर्णय घेतलेला असून तो त्यांचा व्यक्तिगत निर्णय आहे, पक्षाचा याच्याशी संबंध नाही असं विधान केलं. आता शरद पवार गट व अजितदादा गट या दोन्ही गटांच्या या निर्णयावरून येत्या सहा महिन्यात दहापेक्षा जास्त वेळा सुनावणी झाली व दोन्ही गटांचे विचार ऐकून घेतल्यानंतर सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला निवडणूक आयोगानं आपला शेवटचा निर्णय सुनावला व पक्षाचं घड्याळ चिन्ह त्याचबरोबर पक्षाचं नाव हे अजितदादा पवार यांच्याकडे राहतील व अजितदादा पवार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष बनतील असा निर्णय निवडणूक आयोगाने दिला. आणि निवडणूक आयोगाची जी भूमिका मागं शिवसेना पक्षाबरोबर पाहायला भेटली होती तशीच भूमिका आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबद्दल हे पाहायला भेटली. पण या घटनेनंतर जो मोठा प्रश्न उभा राहतो तो म्हणजे की जर जास्तीत जास्त आमदार खासदार एखाद्या व्यक्तिविशेषाकडून असतील तर तो संपूर्ण पक्षही त्या व्यक्तीचा होऊ शकतो का? मग जर असं असेलच तर मग महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष हे त्या पक्षाचा एकुलता एक असलेला आमदारही होऊ शकतो का, असं अनेक लोकांनी विधान केलं. का पक्ष हा नेमका कोणाचा हा निर्णय देण्याचा अधिकार निवडणूक आयोगाकडे आहे का, असाही प्रश्न अनेक लोकांनी उद्भवला असेलच. तर याचं सविस्तर उत्तर पहिल्यांदा पाहू. तर जर कधी अशी सिच्युएशन आली की दोन किंवा दोनपेक्षा अधिक गट त्यांचाच हा खरा पक्ष आहे असा दावा करतात, तेव्हा कुणाकडे सर्वाधिक जास्त मताधिक्य आहे याची पडताळणी केली जाते. विधानमंडळात किंवा संसदेमध्ये सर्वाधिक लोकप्रतिनिधी कोणत्या गटाचे आहेत याचाही विचार केला जातो. तसंच पक्षातील कार्यकारिणीमधील सदस्य कुठल्या गटाचे आहेत याचाही विचार केला जातो व त्यानंतर कुठेतरी ठरवलं जातं की हा पक्ष नेमका कोणाचा असेल. आता यामध्ये तीन प्रामुख्याने घटक हे कन्सिडर केले जातात. पक्षाची उद्दिष्टांची पडताळणी, पक्षाच्या घटनेची पडताळणी, त्याचबरोबर मताधिक्याची पडताळणी करून हा निर्णय दिला जातो. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उद्दिष्ट हा फक्त निवडणुका जिंकून राज्य करणं एवढाच होता. त्यांचे व्यक्तिगत असं काही पक्ष उद्दिष्ट नव्हते व त्यांबद्दल दावाही केला गेला नाही. आणि जर पक्ष घटनेबद्दल बोलायचं झालं तर पक्ष घटनेचा कोणत्याही नियमाचे पालन हे स्वतः पक्षातल्या दोन्ही गटांनी केलेलं नाही. निवडणुका व हकालपट्टीसाठी कोणत्याही पक्ष घटनेच्या नियमांचं अनुसरण या दोन्ही गटांनी केलेलं नाही. त्यामुळं पक्ष घटनेलाही कन्सिडर केलं गेलं नाही व शेवटी उरलं हे ते फक्त ज्या गटाकडे सर्वाधिक मतं आहेत, ज्या गटाचे सर्वाधिक आमदार व खासदार आहेत त्या गटाला या पक्षाचा अधिकार देऊन टाकणं आणि तोच निर्णय हा निवडणूक आयोगाने कुठेतरी घेतल्याचा दिसतोय. बरं, आता पाहू अजितदादा पवार व शरददादा पवार यांपैकी कोणत्या गटाकडे किती आमदार व खासदार आहेत. अजितदादा पवारांकडे टोटल सत्तावन्न आमदार आहेत. त्यातील महाराष्ट्रातील एक्केचाळीस आमदार, नागालँडचे सात आमदार, झारखंडचा एक आमदार, विधान परिषदेचे पाच, लोकसभेचे दोन खासदार व राज्यसभेचा एक खासदार यांचा समावेश होतो. त्या उलट शरद पवार गटाबद्दल बोलायचं झालं तर त्यांच्याकडे महाराष्ट्राचे तेरा तर केरळचे दोन आमदार असून महाराष्ट्र विधान परिषदेचे चार आमदार आहेत. त्याचबरोबर लोकसभेचे चार खासदार व राज्यसभेचे तीन खासदार आहेत. यातही पाच आमदार व एका खासदाराने दोन्ही गटांना समर्थन दिले. आता यांना वगळलं तरी पक्षाचं चिन्ह हे अजितदादा गटाकडे जाताना दिसतंय. आता या सर्व प्रकरणामुळेच पक्षाच्या इंटरनली होणाऱ्या निवडणुका ह्या किती महत्त्वाच्या असतात हे कुठंतरी जनतेच्या लक्षात येऊ राहिलेलं आहे. बरं, मग आता पक्ष गेला, चिन्ह गेलं, मग पवार साहेबांकडे नेमकं उरलं तर उरलं काय? तर एकदा पाहू शरद पवार गटाकडे असलेले मोठमोठे नेत्यांचे नावं. त्यांच्या बळावर शरद पवार आजही बाजी मारू शकतात. आता शरद पवारांच्या बारा आमदारांपैकी सर्वात मोठं नाव हे जयंत पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष व सांगलीचे आमदार व जयंत पाटलांबरोबरच त्यांचेच भाचे असणारे राहुरी विधान परिषदेचे आमदार व आता जयंत पाटलांबरोबरच त्यांचेच भाचे असणारे राहुरीचे आमदार प्राजक्ता तनपुरे हेही शरद पवार गटांबरोबर आहेत. त्याचबरोबर शरद पवारांशी एकनिष्ठ असलेले जितेंद्र आव्हाड हे अजून शरद पवार गटातच आहेत. ठाण्याचे लोकप्रतिनिधी असलेले जितेंद्र आव्हाड, तसंही जितेंद्र आव्हाड यांना बीजेपीत जाणं म्हणजे मोठ्या प्रमाणात असलेल्या मुस्लिम वोटला गमावणं हे काही फायदेशीर दिसत नव्हतं व हे सत्तेचं गणित समजून जितेंद्र आव्हाडही शरद पवार गटाबरोबरच एकनिष्ठ राहिले. त्याचबरोबर रोहित पवार व स्वर्गीय आर आर आबा यांच्या पत्नी सुमन पाटील याही शरदचंद्रजी पवार यांच्याच बरोबर आहेत. त्याचबरोबर मानसिंगराव नाईक, संदीप क्षीरसागर, अनिल देशमुख, सुनील भुसार, त्याचबरोबर विधान परिषदेचे एकनाथ खडसे, शशिकांत शिंदे, अरुण लाड हे तीन आमदारही शरद पवारांबरोबर आहेत.
राज्यसभेच्या फौजिया खान, स्वतः शरद पवार आणि वंदना चव्हाण तीन खासदार शरद पवारांबरोबरच आहेत. तर लोकसभेच्या सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे आणि श्रीनिवास पाटील हे तीन खासदारही शरद पवारांबरोबरच आहेत. आता मोठा प्रश्न उद्भवतोय तो म्हणजे या सर्वांच्या मदतीने शरद पवार हे कमबॅक करतील का यानंतर कुठंतरी शरद पवार व शरद पवार गटाचा उतरता क्रम लागल? तर या प्रश्नाचं उत्तर फक्त वेळ देऊ शकतो. तर योग्य त्या वेळची वाट पाहू. तर व्हिडिओ आवडला असल्यास फक्त व्हिडिओला लाईक व अशीच इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहावा यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.